राजापुरात अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था रस्ते बनले चिखलमय राजापूर येथील सर्वच अंतर्गत रस्त्यांची दुरावस्था झाली असून पहिल्याच पावसाने येथील रस्ते चिखलमय झाले असून ग्रामस्थांना चिखलमय रस्त्यावरून मार्गक्रमण होताना कसरत करावी लागते राजापूर येथील अंतर्गत सर्वच रस्ते चिखलमय झाले आहेत येथील रस्त्याचे डांबरीकरण पावसाळ्यापूर्वी होणं गरजेचं होतं मात्र येथील लोकप्रतिनिधी व ग्रामपंचायत प्रशासनाने याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याचं चित्र आहे या चिखलमय रस्त्यावरून पादचाऱ्यांना मार्गक्रमण होताना एक पाय चिखला तर एक पाय पाण्यात पडत आहे रस्त्यावर अनेक ठिकठिकाणी खड्डे पडून पाणी साचल्याने अनेक रस्त्यांना तलावाचं स्वरूप आलं आहे एकंदरीत ग्रामपंचायत प्रशासनाच्या या भोंगळ कारभारामुळे ग्रामपंचायत प्रशासनाविरोधात ग्रामस्थांमध्ये नाराजी असल्याचं चित्र पाहायला मिळत आहे महानकरी निपसाठी इजाज खान पठाण राजापूर ताज्या बातम्यांसाठी महान करेला सब्सक्राइब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा